आज आपल्या लाडगावमध्ये हे मोदी साहेबांची जाहिरात करण्यासाठी इथं काय ते गाडी आलेली वाटतं. तर हे जे अधिकारी आलेले आहेत या अधिकाऱ्यांना आमचा समस्त लाडगावचे जे सर्व शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांच्या वतीनं काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावी आणि मग इथं काय दाखवायचं गावात ते दाखवावं, असं आमचं संबंध सगळ्या शेतकरी समाज बांधवांच्या, दीनदलित असतील, कष्टकरी असतील, शेतमजूर असतील, कष्टकरी श्रमकरी सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती आहे का त्यांनी आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी आणि मग त्यांना इथं काय करायचं ते करावं. तर सरकारच्या वतीनं जे अधिकारी म्हणून लाभलेत ते भाऊसाहेबांना विनंती करतो का त्यांनी इकडे यावं समोर. भाऊसाहेब या, भाऊसाहेब या इकडे,
तुमच्या याच्यात काय भाग आहे का?
कुठे पण अधिकारी?
कुठे पण अधिकारी आणलं का रथ? नाही नाही नाही, रथ ते अधिकारी आल्याशिवाय रथ जाऊन देणार नाही आम्ही.
या या इकडे या.
हा, काय?
नाही, बरोबर आहे ना.
हा, भाऊसाहेबांनी कुठे आहे?
अधिकारी कुठे आहे?
काय आणलं
नाही नाही.
माहिती सांगणारा कोण आहे?
हा.
माहिती सांगणारा कोण आहे? माहिती
तुम्ही जे रथ घेऊन आलेले तर त्या रथाचा नेमकं काय उद्देश आहे बुवा, ही काय माहिती तुम्ही सांगू राहिले आम्हाला, हे तर समजलं पाहिजे.
हा.
आम्ही येडे माणसं शेतकरी सगळे अडाणी खेड्यातले, आम्हाला आकलीचा भाग नाही. हो, तो येतो त्या पद्धतीने जाहिरात करतो, पैसे आमचे, सगळं आमचं, आणि त्यांनी उधळायचे पैसे तिकडे जाहिरातीला कोटीच्या कोटी पाण्यावानी पैसा उधळायचा आणि इकडे आम्ही मरायचं फाशा घेऊन. हो,
तो रथ आला तर रथ जाऊन देणार नाही, रथ जाऊन देणार नाही अधिकाऱ्याशिवाय.
तर माझं सरकारला या निमित्तानं सांगणं आहे, काही प्रश्न आहेत. पहिला, जे तुम्ही अतिवृष्टीचं अनुदान जाहीर केलं ते अतिवृष्टीचं अनुदान आमच्या गावाला आजपर्यंत खडक्या मिळालं नाही, रुपया सुद्धा आमच्या खात्यावर कुठे वर्ग झालेला नाही. आमच्या कोण विमेवरून घेतले, परंतु आम्हाला इतके म्हणजे अक्षरशः खालच्या थराला जाऊन आमची क्रूर चेष्टा करण्यात आली, आम्हाला एक रुपया विमा आतापर्यंत मिळाला नाही. आतापर्यंत हजार वेळा सरकार घोषणा करतं, ही कर्जमाफी, ती कर्जमाफी, फलाना कर्जमाफी, अरे कर्जाचा डोंगरावर डोंगर चालला आमच्या बोकंडी, आम्हाला अक्षरशः फाशी घेऊन मारायची वेळ आली. आमचा रुपया कुठं कर्ज माफ व्हायला तयार नाही. फक्त जाहिरात करायची, घोषणाबाजी करायच्या आणि कोटीच्या कोटी पैसा हा जाहिरातीवर उधळायचा. पैसा कोणाचा? आमचा सर्वसामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा पैसा यांनी पाण्यावाने तिकडे उधळायचा.
कोटीला खर्च केला, चंद्रावर यान पाठवलं सरकारने, कशासाठी? जगात नाव झालं पाहिजे भारताचं, मान्य आहे आम्हाला. परंतु या देशाचा भूमिपुत्र जर तुम्ही मातीत घालून तुम्ही जर जगामध्ये हुशारकी गाजवीत असाल तर ते आम्हाला कदापि मान्य नाही. आधी आमचा जो भूमिपुत्र आहे, जो बळीराज आहे, त्याच्या न्याय हक्काकडे, त्याच्या न्याय प्रश्नांकडे लक्ष द्या. त्याच्या शेतमालाला कुठेही भाव नाही. त्याच्या शेतमालाला 2 रुपये जर वाढायला लागले की यांनी लगेच निर्यात बंदी, फलनबंदी, पिस्तनबंदी. अरे माल आमचा, आम्ही रक्त वखतोय, रातपाट एक करून आम्ही पाणी भरतोय थंडी गारठ्याचं, आणि ते पिकवायचं आम्ही, आणि भाव तुम्ही ठरवायचा, तुम्ही धोरण ठरवायचं, यांचा माल निर्यात झाला नाही पाहिजे, त्यांना 2 रुपये मिळाले नाही पाहिजे. हे कोणतं सरकार? आणि हे काय रथावर सांगा, हे रथ कोण आणलं इथं? हे सरकार मोदीचं आहे का भारताचं आहे? कोण आहे नेमकं? हे मोदी सरकार म्हणजे काय? मोदी सरकार म्हणजे काय? तिथं काय पाहिजे? योजना कोणाच्या आहे? भारत सरकारच्या. मग त्या मोदीचं काय तिथं काय? मोदी काय आमचा दुश्मन नाही, आम्हाला ते आदरस्थानीच आहेत. परंतु या देशामध्ये लोकशाही आहे आणि या लोकशाहीचं राज्य आहे. या लोकशाहीच्या राज्यामध्ये वैयक्तिक नाव सरकारला देता येत नाही. कोणत्या घटनेत असं आहे का? हे घटनेचं उल्लंघन नाही का? हे कायद्याचं उल्लंघन नाही का? या प्रश्नाचं उत्तर द्यावं आलेल्या अधिकाऱ्यांनी. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही जर याच्यात आहे का तिरंगा कुठं दिसतोय का? हे भारत सरकार जर आहे, या तिरंग्यासाठी माझ्या मायभूमीतल्या माझ्या पूर्वजांनी, माझ्या बापदाद्यांनी रक्त सांडलं या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी. या तिरंग्यासाठी जीवाचं बलिदान देणारे माझ्या गल्लीबोळातले या मातीतले भूमिपुत्र असताना या गाडीवर साधा तिरंगा नाहीये. कुठं तिरंगा? या महाराष्ट्रात तुम्ही प्रचार करताय, या महाराष्ट्रामध्ये जाहिरात करताय, आणि त्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठं नामोल्लेख नाही, कुठं फोटो नाही. ज्या भारताला शेवटच्या स्तरापर्यंत न्याय हक्क अबाधित केला त्या राज्यघटनेमध्ये, आम्हाला बोलण्याचा, लिहिण्याचा, चालण्याचा स्वातंत्र्याचे अधिकार आम्हाला बहाल केले त्या राज्यघटनेमध्ये, त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठे नामोल्लेख नाही, त्यांचाही फोटो नाही. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, या ज्या ज्या महामानवांनी आमचे जो महाराष्ट्र घडवला त्याचा एकही फोटो नाही. आणि काय आहे, काय लावलं तिकडे ते? काय हे सगळे बिल्डिंगा दाखवल्या आणि ते सुशिक्षित फॅमिली दाखवली. अरे आमचं शेतकरी दाखव ना, आमचा शेतकरी काय काय करतो ते दाखवा. आमचा शेतकरी कसा फाशी घेऊन लटकतो झाडाला ते दाखवा. का नाही दाखवी ते? हजारो आमच्या बापदादाने आत्महत्या केल्या कर्जाला कंटाळून. आमच्या गावाला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून साधे रस्ते नाही. तुम्हाला ड्रोन कॅमेरा आहे का? फिरवा जरा गावाच्या रस्त्याने, दाखवा त्या मुलीला. या गावाला यायला रस्ते आहेत का कुठून? या गावाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही अजून. आमच्या कुठल्याही योजना आतापर्यंत जवळपास 10 वर्ष होत आले आमच्या गावात ग्रामसभेला सुद्धा शेतकरी बांधव येत नाही. हे गाव.